इतिहासावर बोलू काही चॅनलतर्फे तुमचं हार्दिक स्वागत. आज महान कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्त बहिणाबाई चौधरी यांना विनम्र अभिवादन. आज आपण जो विषय चर्चेसाठी घेतला आहे त्याचं नाव आहे बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेतील जीवनाचं तत्त्वज्ञान. आणि ही चर्चा इतिहास संशोधक अमितकुमार शिंगणे यांच्या एका रिसर्च पेपरवर आधारित आहे. बहिणाबाईंचे मातीतले शहाणपण, एक तत्त्वज्ञान. बहिणाबाई चौधरी हे नाव ऐकलं की आपल्याला आठवतात त्या खानदेशातले एक सामान्य शेतकरी स्त्री, निरक्षर, पण त्यांच्या साध्या बोलांमधून, जे त्यांच्या ओव्यांमधून जे जीवनविषयक शहाणपण मिळतं ते खरंच थक्क करणार आहे.
हो, अगदी. विसाव्या शतकातले कितीतरी शिकलेले कवी, विचारवंत होऊन गेले, पण बहिणाबाईंची ओळख अगदी वेगळी आहे.
बरोबर. अमितकुमार शिंगणे त्यांना अनुभवाधिष्ठित तत्त्वज्ञ म्हणजे ऑर्गॅनिक फिलॉसॉफर म्हणतात आणि ते अगदी योग्य वाटतं.
हां, कारण त्यांचं ज्ञान हे पुस्तकी नव्हतं.
नाही, ते आलं होतं थेट मातीतून, कष्टातून, निसर्गातून आणि माणसांच्या नात्यांमधून. एक संकट त्यांनी पाहिली आणि याच अनुभवातून त्यांचं ते शहाणपण तयार झालं.
अगदी.
म्हणूनच आज आपण फक्त त्यांच्या कवितेच्या सौंदर्यावर नाही बोलणार आहोत, तर त्यामागच्या खोल जीवनदृष्टीवर बोलणार आहोत.
बरोबर.
त्यांच्या ओव्या, ज्या त्यांचे पुत्र सोपानदेव चौधरींनी लिहून ठेवल्या, त्यातून संसार, मन, निसर्ग, कष्ट, दैव, देव याबद्दलचा एक सुसंगत विचार कसा दिसतो हे शिंगणे यांच्या संशोधनाच्या आधारे आपण बघूया.
हम्म सुरुवात संसारापासून करूया का?
हो.
कारण तिथेच त्यांच्या विचारांची खरी सुरुवात दिसते.
हो, चालेल. त्यांची ती प्रसिद्ध ओवी आहेच की, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
हो, ही केवळ उपमा नाहीये.
नाही, हे तर जगण्याचं तत्त्वज्ञान आहे. संसार म्हणजे तापलेला तवा.
अगदी. भाकर हवी तर चटके सोसावेच लागणार, यात पळवाट नाहीये.
आणि हे त्यांनी कुठून शिकवलं नाही तर स्वतः अनुभवलं. वयाच्या तिसाव्या वर्षी पती गेले, मुलाचं अपंगत्व, गरिबी.
हम्म.
या सगळ्यातून गेल्यावर त्यांना हे कळलं की सुखाची भाकर मिळवण्यासाठी दुखाचे चटके अटळ आहेत.
हा उपदेश नाहीये, तर त्यांच्या जगण्याचं सार आहे.
अगदी.
आणि विशेष म्हणजे त्या सुख आणि दुःख या दोन्हीकडे कसं तटस्थपणे पाहतात. स्वीकार भाव दिसतो त्यात.
हम्म.
एका ओवीत त्या म्हणतात बघा, एक संसार संसार दोन्ही जीवांचा इचार, देतो सुखाले नकार आणि दुखाले होकार.
अच्छा, म्हणजे दोन्हीसाठी तयार राहायचं. कधी सुखाला नाही म्हणायचं, कधी दुखाला.
हो, यातूनच एक प्रकारचं संतुलन येतं. पण याचा अर्थ त्या निराशावादी होत्या असं नाही.
नाही नाही, उलट एक जबरदस्त आशावाद आहे त्यांच्यात.
अगदी. ते दोडक्याचं उदाहरण देतात त्या.
अरे संसार संसार खिरा याला वरचा तोड, एक तोंडामध्ये कडू बाकी लागतो रे गोड.
बरोबर. म्हणजे सुरुवातीला कडू लागलं तरी पुढे गोडवा असू शकतो, ही सकारात्मकता खूप महत्वाची आहे.
हो ना.
कधी म्हणू नाही.
होटा म्हणजे क्षुल्लक. संसाराला कधी क्षुल्लक म्हणू नका.
जसं देवळाच्या कळसाला आपण साधा लोटा म्हणत नाही, म्हणजे कुटुंब व्यवस्थेबद्दल किती आदर आहे बघा.
खरंय, हा दृष्टिकोन आजच्या काळातही खूप महत्वाचा वाटतो.
हम्म संसाराचं हे वास्तवादी चित्र झालं. आता ते आपल्याला घेऊन जातात मानवी मनाच्या एका वेगळ्या जगात. त्यांची मन ही कविता. आहा, काय विलक्षण आहे.
हो, ती फक्त वर्णन नाही करत, ती एक मोठा प्रश्न विचारतेय, हे मन असं का आहे?
बरोबर. आणि त्याची ती पहिलीच प्रतिमा, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर, किती हकला हकला फिरी येतं पिकांवर.
काय प्रतिमा आहे, शेतात घुसलेलं जनावर कितीही हाकललं तरी परत पिकावर येणारच.
आपलं मन अगदी तसंच. कितीही प्रयत्न करा नियंत्रणात ठेवायचा, ते परत विचारांच्या गुंत्यात जातं.
हं, शिंगणे यांनी याचा संबंध मानसशास्त्रातल्या ईड या संकल्पनेशी जोडलाय, म्हणजे आपल्यातली ती आदिम बेलगाम प्रेरणा.
हो, बहिणाबाईंनी ती पिकातलं ढोर यात पकडलीय.
आणि फक्त चंचल नाही, ते कसं दिशाहीन पण आहे.
मन मोकाट मोकाट, त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पानावर यारे लाटा.
म्हणजे वाऱ्यावरच्या लाटांसारखं, धरबंद नाही त्याला.
पण याहूनही पुढे जाऊन त्या एका मोठ्या विरोधाभासावर बोट ठेवतात.
कोणता?
की हे मन एकाच वेळी किती लहान आणि किती विशाल असू शकतं.
मन एवढं एवढं जसं खसखसचा दाणा, मन केवढं केवढं आभायात बी मायना.
खरंच की नाही? कधी अगदी खसखशीच्या दाण्याएवढं क्षुल्लक गोष्टीत अडकतं.
आणि कधी इतकं विशाल की आभाळ पण कमी पडतं. हा विचार आपल्या उपनिषदातल्या अणोरणीयान महतो महियान च्या जवळ जातो.
बरोबर. लहानात लहान आणि मोठ्यात मोठे. एका निरक्षर स्त्रीच्या प्रतिभेतून हे येणं हेच खूप मोठं आहे. आणि त्या इथेच थांबत नाहीत. शेवटी त्या थेट देवालाच प्रश्न विचारतात.
हो, त्यांच्यातला तत्वज्ञ जागा होतो तिथे.
देवा, कसं देल मन असल नाही दुनियात, कुठे जागेपणी तुले असं सपान पडलं?
देवा, तू असं मन कसं बनवलंस? जगात दुसरं काही असं नाही. तुला जाग असताना असं स्वप्न पडलं होतं का?
हा प्रश्न नैतिक नाहीये, बरोबर चूक नाही ठरवत. अमित कुमार शिंगणे म्हणतात तसं हा अस्तित्वाचा प्रश्न आहे, ऑन्टॉलॉजिकल.
हे मन म्हणजे काय आणि ते असं वेगळं का आहे? मानवीय जाणीवेबद्दल, कॉन्शियसनेसबद्दल किती खोल चिंतन आहे हे.
हो, यामुळे त्या एकदम वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचतात. बरं, बहिणाबाईंचं हे सगळं शहाणपण काही हवेतलं नाहीये. ते त्यांच्या त्या खानदेशातल्या काळ्या मातीत रुजलेलं आहे.
अगदी. त्यांच्यासाठी निसर्ग, शेती, कष्ट हे विचारांपासून वेगळे नाहीतच.
जमीन म्हणजे फक्त पैसे मिळवण्याचं साधन नाही, ती आहे काळी आई, आपल्याला जगवणारी.
आणि माणूस आणि निसर्गाचं नातं कशातून तयार होतं तर श्रमातून.
हो, त्या म्हणतात ना, या काळ्या धर्तीवर जेव्हा घाम पडेल, तो जमिनीत जिरेल तेव्हाच हिरवं शेत उगवेल.
काय विचार आहे! म्हणजे कष्ट, घाम आणि निसर्ग, माती एकत्र आल्याशिवाय नवनिर्मिती नाही.
शिंगणे याला जिओ फिलॉसॉफी किंवा भूतत्वज्ञान म्हणतात, म्हणजे जागेतून, भूमीतून उगवलेलं तत्वज्ञान.
हम्म.
ते त्या ठिकाणापासून वेगळं करता येत नाही आणि या भूमीवरचं प्रत्येक काम, पेरणी असो, कापणी असो, ते त्यांच्यासाठी यज्ञासारखं आहे.
अच्छा.
हो, पेरणी करताना त्या म्हणतात, पेरणी ही जगाच्या कल्याणासाठी होते, कारण त्यातून फक्त आपलं नाही तर सगळ्यांचं पोट भरतं.
किती व्यापक अर्थ दिलाय कामाला.
अगदी. आणि श्रमाचं महत्त्व त्या कसं सांगतात बघा, सुगरणीचं खोपा कवितेतून. सुगरण पक्षी आपल्या इवल्या चोचीनं घरटं विणतो. ते पाहून माणसाला विचारतात, तिची उलुशीच चोच, तेच दात, तेच ओठ, तुला दिले रे देवाने दोन हात दहा बोटं. कमाल. म्हणजे त्या इवल्या पक्षाकडे बघ आणि मग स्वतःकडे. तुला तर देवाने दोन हात दहा बोटं दिली आहेत.
हो, किती मोठी क्षमता आहे तुझ्यात. ही माणसाला त्याच्या शक्तीची जाणीव करून देणारी हाक आहे.
खरंच कमाल आहे. आणि हे विचार फक्त स्थानिक नाहीत, याला जागतिक परिमाण आहे. हे शिंगणे यांच्या संशोधनातून दिसतं. त्यांनी बहिणाबाईंची तुलना अमेरिकेचे वेंडेल बेरी आणि जपानचे मासोनोबू फुकुओका यांच्याशी केली आहे.
हो, हे वाचून आश्चर्य वाटतं खरं तर.
उदाहरणार्थ जमिनीशी असलेलं नातं बघा. बहिणाबाई म्हणतात काळी आई, एक भावनिक जोड आहे.
हम्म.
वेंडेल बेरी पण जमिनीशी असलेल्या शारीरिक आणि आध्यात्मिक नात्यावर, कनेक्शन टू the land, भर देतात.
आणि फुकुओका निसर्गाविषयी आदराबद्दल, रेव्हरन्स बोलतात.
म्हणजे विचार किती मिळते जुळत्यात बघा.
हो, आणि श्रमाबद्दलही तसंच आहे. बहिणाबाई म्हणतात, आधी हाताला चटके किंवा दोन हात दहा बोटं.
म्हणजे कष्टाचं महत्त्व.
बेरी शेतीला एक आध्यात्मिक कार्य मानतात, तर फुकुओका म्हणतात, निसर्गासोबत काम करा.
Working with nature.
पुन्हा गाभा तोच.
निसर्गाबद्दलचा आदर पण तसाच. बहिणाबाई म्हणतात, पेरणी जगासाठी.
बरोबर, बेरी जमिनीचं आरोग्य जपायला सांगतात.
आणि फुकुओका तर म्हणतात, निसर्गात कमीत कमी हस्तक्षेप करा.
No intervention farming.
हम्म आणि ज्ञानाचा स्रोत. बहिणाबाई अनुभवातून, बोलीतून बोलतात. बेरी स्थानिक ज्ञानाचं महत्त्व सांगतात. फुकुओका निरीक्षणावर भर देतात.
अगदी.
या तुलनेतून एक खूप मोठी गोष्ट कळते.
कोणती?
की पर्यावरणाचं जगण्याचं खरं शहाणपण हे कुठल्या एका संस्कृतीची किंवा शिक्षणाची मक्तेदारी नाहीये.
बरोबर, ते जगात कुठेही कोणत्याही अनुभवातून येऊ शकतं.
म्हणूनच बहिणाबाईंचे विचार जागतिक पातळीवर महत्त्वाचे आणि आजही तितकेच प्रासंगिक वाटतात. बरं, आता आपण त्यांच्या देव आणि दैव या संकल्पनांकडे येऊया. त्यांचं अध्यात्म कसं आहे?
ते कर्मकांड किंवा अंधश्रद्धेच्या पलीकडचं आहे, खूप वैयक्तिक आहे आणि निसर्गाशी जोडलेलं.
हो, त्यांचा देव देवळातल्या मूर्तीपेक्षा निसर्गात जास्त सहज सापडतो त्यांना.
काय म्हणतात बघा, माझी माय सरस्वती माले शिकवते बोली.
म्हणजे ज्ञानाची देवता सरस्वती त्यांना त्यांच्या बोलीत सापडते.
माझ्यासाठी पांडुरंगा तूच गीता भागवत, जमिनीत उगवते पावसान जन्मा येते.
म्हणजे पांडुरंग आणि गीता त्यांना शेतात पावसात दिसतात.
आणि त्यांचा विठोबा कसा आहे तर शेतकऱ्याचा इठोबा पाना फुलामधी राजी, देव साधेपणाने केलेल्या कामातच प्रसन्न होतो.
किती सुंदर आणि सोपा विचार आहे. पण मग देवाला मानताना त्या दैवापुढे, नशिबापुढे हतबल होतात का?
हा महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर नाही असं आहे. ते अजिबात दैवावादी नाहीत.
हो, पतीच्या निधनानंतरचा तो प्रसंग, कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, पण त्या म्हणतात त्याखाली कर्मरेखा आहे जी आता स्पष्ट दिसतेय.
आणि तिला सामोरं जायचंय. काय खंबीर विचार.
पाहू माझं दैव मला कये, माझ्या दारी नको येऊ.
म्हणजे नशीब मला माहीत आहे, तू येऊ नकोस.
आणि याहून स्पष्टपणे त्या नशिबालाच आवाहन देतात. नाही नशीब नशीब ते हाताच्या रेखोट्या.
म्हणजे नशीब काही हातावरच्या रेषांमध्ये नाही.
बरोबर. त्या कर्मावर, स्वतःच्या मनगटाच्या बळावर विश्वास ठेवतात. हा दृष्टिकोन खूप स्वतंत्र आणि शक्तिशाली वाटतो.
अगदी. आता आपण इतके वेळ त्यांच्या विचारांबद्दल बोललो, पण हे विचार आपल्यापर्यंत पोहोचले कसे?
तर त्यांच्या कवितेतून. आणि गंमत म्हणजे त्यांची विचार मांडण्याची पद्धतच त्यांच्या तत्वज्ञानाचा भाग आहे.
हो, त्यांनी प्रमाण मराठी नाही वापरली. त्या बोलल्या त्यांच्या खानदेशी अहिराणी बोलीत.
आहा.
आणि हीच त्यांची ताकद होती. ज्या मातीतून शहाणपण आलं, त्याच मातीची भाषा.
त्यामुळे त्यांच्या कवितेत एक अस्सलपणा, सहजता आणि जिव्हाळा आहे. आणि त्यांनी हे दाखवून दिलं की मोठं तत्वज्ञान सांगायला पंडितांचीच भाषा लागते असं नाही.
बरोबर, ते लोकांच्या रोजच्या भाषेतून अधिक प्रभावीपणे सांगता येतं.
त्यांच्या बहुतेक रचना ओवी छंदात आहेत. हा छंद बायका काम करता करता सहज म्हणायच्या.
त्यांची कविता कशी जन्माला येते याबद्दल त्या स्वतःच म्हणतात ना.
अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं होटी.
म्हणजे जसं जात्यातून सहज पीठ येतं, तसं श्रमातून, जगण्यातून विचार ओठांवर येतात. कृत्रिम नाहीये.
नाही, अजिबात नाही, जगण्यातून आलेलं आहे.
आणि त्यांची प्रतिमा सृष्टी, ती तर अप्रतिम आहे.
हो ना?
कुठले अवघड प्रतिमा नाहीयेत, सगळं रोजच्या जगण्यातलं. तवा, चुल्हा, घरोट, सुगरणीचा खोपा, पिकातलं ढोर.
हम्म, अगदी साध्या घरगुती प्रतिमा.
आणि यातून त्या जीवनाचे मोठे अर्थ सहजपणे सांगतात. त्यामुळे त्यांचं तत्वज्ञान परकं वाटत नाही, आपलं वाटतं.
हो, शिंगणे यालाच ज्ञानाचं लोकशाहीकरण, डेमोक्रेटायझेशन ऑफ नॉलेज म्हणतात.
बरोबर, ज्ञान फक्त पंडितांपुरतं मर्यादित न ठेवता ते लोकांच्या भाषेत लोकांपर्यंत पोचवलं.
त्यामुळे त्यांची काव्यशैली ही फक्त साहित्यिक निवड नाही, ती त्यांची वैचारिक आणि सामाजिक भूमिका पण आहे.
अगदी बरोबर. ज्ञानावर कुणाची मक्तेदारी नाही हे त्यांनी दाखवून दिलं.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? बहिणाबाईंच्या कवितेतून दिसणारं तत्त्वज्ञान हे सुटे विचार नाहीत, ते एका स्त्रीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगताना केलेलं सखोल आणि सुसंगत चिंतन आहे.
हो.
वास्तववाद, कर्मयोग, निसर्गाशी एकरूपता, आत्मबळ आणि साधेपणा ही त्यांच्या विचारांची महत्त्वाची सूत्र आहेत.
बरोबर.
आणि आजच्या काळात या विचारांचं महत्त्व खरंच खूप जास्त आहे.
हम्म, कसं काय?
आज जग किती वेगाने बदलतंय, ताणतणाव वाढलेत, निसर्गापासून आपण तुटतोय, जगण्यातला अर्थ हरवल्यासारखा वाटतो अनेकांना.
हो, हे खरंय.
अशा वेळी बहिणाबाईंचं हे मातीतलं शहाणपण आपल्याला खूप काय देऊ शकतं. त्यांच्या मन कवितेतला विचार मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचा वाटतो.
हम्म, त्यांचं निसर्गावरचं प्रेम आपल्याला पर्यावरणाशी पुन्हा जोडायला शिकवतं आणि त्यांचा कर्मावरचा विश्वास आजच्या पिढीला आत्मबळ देऊ शकतो.
म्हणजे त्यांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. खरं सांगायचं तर बहिणाबाई चौधरी या केवळ कवयित्री नाहीत, त्या महाराष्ट्राच्या मातीतून आलेल्या एक महान तत्त्वज्ञ आहेत.
अगदी.
त्यांचं शहाणपण हे शाळे कॉलेजच्या अभ्यासक्रमातच नाही, तर आपल्या जगण्याचा अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासारखं आहे.
हो.
त्यांचं साधं सरळ अनुभवावरचं तत्त्वज्ञान आजच्या गुंतागुंतीच्या जगाला पुन्हा एकदा नैसर्गिक आणि अर्थपूर्ण जगण्याचा मार्ग दाखवतं. शेवटी पुन्हा एकदा इतिहासावर बोलू काही चॅनलतर्फे सर्व प्रेक्षकांचे आभार व्यक्त करतो. आणि हो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा असं आवाहन करतो. जाता जाता एक विचार तुमच्यासाठी सोडून जातोय. आज आपल्यासमोर अनेक नव्या समस्या आहेत ज्या बहिणाबाईंच्या काळात नव्हत्या. पण तरीही विचार करा की आजच्या कुठल्या नव्या आव्हानाला सामोरं जाताना.